संगमनेर शहरामध्ये कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेची चौथी मोठी कारवाई. गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. तेहतीस लाख एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. दिनांक तेवीस जानेवारी रोजी संगमनेर शहर परिसरामध्ये कत्तलखान्याची माहिती काढत असताना पथकास प्राप्त माहितीनुसार जमजम कॉलनी संगमनेर येथील न्यू सेवा सॉमिलच्या समोर गोवंशीय जनावरांची कत्तल करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर विभाग येथील पोलीस अंमलदार बापूसाहेब हांडे, राहुल सरवदे, सुनील ढाकणे यांच्या मदतीने तात्काळ या ठिकाणी छापा टाकलाय. सदर ठिकाणाहून गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे आणि पळून गेलेले आरोपी मुदस्सर अब्दुल करीम कुरेशी, वाहिद अब्दुल करीम कुरेशी, अक्रम अहमद कुरेशी सर्व राहणार भारतनगर संगमनेर, तसेच शहबाज गुलाम हुसेन शेख आणि राजेंद्र जाधव या आरोपींविरुद्ध कारवाई केली आहे. अठरा लाख रुपये किमतीच्या गोमांसासह एकूण तेहतीस लाख एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर ब्याऐंशी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस, तीन पाच सह महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध कत्तलखान्यांवर डिसेंबर ते जानेवारी दरम्यान आरोपींविरुद्ध चार गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून त्रेसष्ट लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अवैध कत्तलखाने समूळ नष्ट करण्याची कार्यवाही स्थानिक गुन्हे शाखेकडून यापुढेही करण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली महादेव गुट्टे, गणेश लोंढे, विजय पवार, संतोष खैरे, बाळासाहेब गुंजाळ यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.